अठरा तास काम करत असेल तर ता सहा तास जे बीचे फुलंच झेलायले त्याच्यात ते मोठे मोठे फुलं जर असतील तर असा मार लागतो विचारू नका पण आज मी इथे आले ते एक प्रथा गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुरू केली म्हणून आले आपल्या या पवित्र श्री क्षेत्र गरीनाथ गडाच्या इथे येऊन आशीर्वाद घेऊन मगच आपल्या लोकसभेचा आपण फॉर्म भरायची प्रथा वर्षानुवर्ष मुंडे साहेबांनी चालू केली आणि म्हणून मी इथे या दर्शनासाठी आले माझ या गठा गडाचे मठाधिपती आदरणीय विठ्ठल महाराज बाबांनी माझं स्वागत केलं आणि आशीर्वादही दिले प्रीतमताई आणि मी आणि धोंडे साहेब आणि सुरेश अण्णा दास राजेंद्र म्हस्के सगळेच आता तुमचे काही सगळ्यांचे नाव हो मी घेत नाही कारण ह्यांना लागलेत बुका आणि आज तर चूल पेट्रोल नाही म्हणला महेंद्र मग आता घरी काय काय खायचं गेल्यावर अरे अरे आता बघा हे कसे माणसं आहेत ना हे लोक कार्यक्रमाच्या वेळ देते चार वाजताच्या पुन्हा स्वतःच कार्यक्रम ठेवते मध्ये रस्ते आणि पुन्हा एक ह्याचा ठेवते एक त्याचा एक त्याचा आणि मग मला सगळ्या ठिकाणी अशाच जमलेल्या आहेत सगळे असेच कुठल्याही गावात गर्दी गर्दी आणि मग बोलावं लागतं ना दोन मिनिटं तरी त्यांच्याशी मला त्याच्यामुळे उशीर झाला मी तर पुण्यावरून निघाले काल दिवसभर पुण्याला असंच पुणे ते नगरमध्ये असंच नगर ते काय ते पाथर्डी असंच पाथर्डी ते मोठा देवी देवी ते धामणगाव धामणगाव ते आता श्री क्षेत्र गहिनादगड असंच प्रत्येक गावोगावी सर्व लोकांनी भरपूर प्रेम भरपूर सत्कार दिले ही खरं तर मुंडे साहेबांची पुण्यही आहे की मी त्यांच्या पोटी जन्म घेतला म्हणूनच लोक मला एवढं प्रेम करतात दहा वर्ष प्रीतमताई खासदार राहिले आहेत बीड जिल्ह्याच्या खासदार म्हणून त्यांनी पहिली निवडणूक लढवली दोन हजार चौदा मध्ये त्याच्या मागचं कारण काही फार चांगलं नव्हतं आपले साहेब आपल्यातून गेले होते निवडणुकीचा निकाल लागला होता आपल्या सगळ्यांच्या अंगावरचा गुलाल सुद्धा नसल गेला की सतराच दिवसात साहेब गेले शपथ घेतल्यानंतर सहा दिवसातच सातव्या दिवशी साहेब आपल्यातून गेले आणि त्याच्यामुळे घरामध्ये मी लोकसभा लढावी असं कारण मी आधीच राजकारणात होते मी आधीच मुंडे साहेबांवर दहा वर्ष काम करत होते आणि मग कुणी लढायची आता मुंडे साहेबांची जागा राष्ट्रवादीने सांगितलं की आम्ही काही उमेदवार देणार नाहीत मुंडे साहेबांच्या घरातलं जर कुणी असेल तर आम्ही उमेदवार देणार नाही आणि मला राज्यात राहणं जरुरी होतं कारण मला राज्यामध्ये सरकार आणायचं होतं मला तुमचं पालकमंत्री म्हणून तुमची सेवा करायची होती नियतीने मुंडे साहेबांना नेऊन आपल्यातला जे तोंडाचा घास आपला सुखाचा जो हिरावून नेला होता तो परत तुमच्या तोंडामध्ये मला भरवायचा होता म्हणून मला राज्यात राहायचं होतं आणि मग प्रीतमताई निवडणूक लढल्या दहा वर्ष खूप सुंदर काम केलं मला नाही त्यांच्या एवढं चांगलं काम करायला पण काय मी मी मग अशी वर्णन केलं की प्रीतमताईचं काम वेगळं आणि माझं काम वेगळं माझं एकच काम असते ते थडाम करून उजतोड कामगारांचे पैसे वाढवले की झालं सगळे एकदम लाखो लोकांपर्यंत ते काम पोहोच आणि ताई काय करतात एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला त्याच्यासाठी फोन करतात एखाद्याच्या दवाखान्यासाठी फोन करतात म्हणजे ताई ह्या उपलब्ध असतात तुमच्यासाठी आणि मी असे काम करते की मी एवढं वजन वाढवते देशामध्ये राज्यामध्ये की माझ्या शब्दावर लाखो लोकांचं भलं होईल हे असं आम्ही ठरवून चाललो होतं की ताई तू हे कर तुला हे जमत मी ते करते मला ते जमत पण आता माझा मतदारसंघ गेल्यानंतर मला असं वाटतं कारण मी तर काही कुणाला उमेदवारी मागायला गेले नव्हते पण दिल्लीच्या लोकांनी मला एक दोन चार पाच वेळा बोलताना म्हटले की तुम्ही दिल्ली त्या तुम्ही दिल्ली त्या आता मी म्हणलं मला नाही ना यायचं माझ्या बहिणीचं बघा पण त्यांनी मला निवडणुकीच उमेदवारी जाहीरच करून टाकली जाहीर केल्यानंतर मग सगळ्या विचार विचार मोठे आईचे विचार घेतले सगळ्यांचे माईमल्ली हे बघ तू सांभाळलं स्वतःला तर तू सगळ्यांना सांभाळशील ते तुझे ला लहान लेकरं आहेत तुझ्या बहिणी आहेत तू नाही एकटी तू नाही तर तू राज्यातला जिल्ह्यातला सगळा तो वर्ग सांभाळशील तो समाज सांभाळशील जो मुंडे साहेबांवर प्रेम करतो म्हणजे केवळ एक जात नाहीत सर्व समाज आणि त्यामुळे तू उभी राहा तू उभे राहिले की बरोबर कसे असतात मोठे माणूस उभे राहिले की लेकराला ले काकाला घेत ना तसे हे आमचं लेकर आम्ही काकाला ले घेऊन कुठेतरी जाऊच पण आता ही माझ्यावर वेळ आली कुणाला द्यायचं माहिती कुणाचं घ्यायचं माहित नाही आतापर्यंत दिले याला आमदार की त्याला खासदार की त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष कुणाला काय म्हणजे माझ्या माझ्या लायकी प्रमाणे मी देत राहिले आता मला घ्यायची वेळ आली अवघड झालं पण मग डोळे बंद केले आणि विचार केला की तो दिवस कसा होता मुंडे साहेबांच्या शपथविधीचा त्यांनी शपथ घेतली होती आणि लोकांना खूप स्वप्न होते की मुंडे साहेबांनी असं करावं हो, तसं करावं हो, मुंडे साहेबांना असं सा बघावं हो, तसं बघावं हो। किती दुर्दैव आपलं कसं एखाद्या सिनेमाची कहाणी लिहिण्यासारखं मुंडे साहेब इथं सत्काराला तीन जून ला येणार होते आणि तीन जूनला त्यांचं निधन झालं चार जून ला अंतिम संस्कार झाला बघा आपला निकाल सुद्धा चार जून आहे बर का लोकसभेचा मी असा विचार करते की कधी कधी असं नाही म्हणजे रामाच्या जन्मात आता खेड्यात तुम्ही सारखं रामायण भागवत ऐकता म्हणून सांगायला रामाच्या जन्मामध्ये रामाला जे रामा रामा भोग रामा रामा ला भोगावे लागले रामाच्या शरीर रूपाने ते कृष्णाच्या वेळी पूर्ण वेगळं होत तसं असतं ना की माणसाच्या जीवनामध्ये कुठली तरी कहाणी पूर्ण आपली होत असते जन्म जन्मांतरेचे मला असं वाटलं की माझी एक मुंडे साहेबांनी अर्धवट सोडलेली अधुरी सोडलेली कहाणी मला पूर्ण करायचं दायित्व गिनाथ महाराजांच्या आणि वामन भाऊंच्या भगवान बाबांच्या कृपेनी माझ्यावर आले की काय म्हणून उतरले मैदानात आता लोक म्हणतात निवडणूक सोपी आहे अवघड आहे काय नाही ते तुम्ही तुमचं बघा आता पाच वर्ष ताई नव्हत्या पालकमंत्री ते दिवस सगळ्यांना माहिती राहता विमा आलता का सगळे टोपीवाले आला का विमा हे गैरचा पण पहिला फंड मी दिला म्हणजे ते पंचवीस कोटी मंजूरच केले आणि मग हे इकडचे काम केले आणि मग आता हळूहळू सरकार मधून पैसे येत आहेत त्याच्यामध्ये तसं आता पी, पीक विमा आहे का पाच वर्षात पण तेव्हा पीक होत विमा अनुदान काहीच नाही अतिवृष्टीच नाही दृष्ट्या काहीच नाही आणि बचत गटाचं बायांना काही काही नाही मग कस वाटायला चांगलं वाटत नाही ना तुम्ही काय हो तुम्ही कुपाट्यात चालला तरी कधी म्हणलाच नाही आम्हाला काही पाहिजे साहेबांना बघितला आनंद ताईला बघितला आनंद तुम्हाला काही पाहिजेच नाही पण मला वाटतं द्यावं आता मला द्यायचं असेल तर मला काय मी असं खूप म्हणेन मला द्यावं भाषण करीन इथे येऊन तुम्ही मला अशीच गर्दी करताल मी कधी ग्रामपंचायत सदस्य नव्हते तरी पाच वर्ष गर्दीची कमी नाही कोणत्याही माणसाच्या ज्यांच्याकडे पद आहे प्रतिष्ठा आहे सुरक्षा आहे त्यांच्यापेक्षा जास्त माझा ताप असते गाड्यांचा शंभर गाड्यांचा काही नाही मला कशाची कमी लोक गर्दी जिथे जाईल जेसी ते जेसीबी सीबीने फुलं माझ्या तर डोक्यावर टेंगूळ आले फुलं खाऊन खाऊन फुलांनी टेंगूळ आले असं कुणाला भाग्य असते का हो बरोबर आहे की नाही बायका हे सगळे वाढीव एवढं प्रेम मला कशाची कमी पण तुमची काम करायला त्या सभागृहात जावं लागतं नाही तर काय उपयोग आहे इथं किती भाषणे टोकून उपयोग काय त्या सभागृहात नुसता असा पाय जर आपटला तर असं सगळं हादरलं पाहिजे आणि आपल्या लोकांचे काम झाली तुमचे काम मी केले मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केली सगळ्या गडांचा विकास केला नारायणगडाचा केला श्री क्षेत्र गहिनाथ गडाचा केला आणि माझ्या माझ्या भगवान बाबांचं माझ्या एक सावरगाव मध्ये छोटस सा माझ माझं एक सावरगावचा सा बाबांना गावाला त्यांच्या जन्माचे घेऊन आले खूप जीव असतो एखाद्या मा, बाबा माझे बाबा म्हणजे मुंडे साहेब वारले तर मला वाटतं अरे आपलं भगवान बाबाच्या मूर्तीतच आपले बाबा आहेत बरोबर की नाही तस इथे आले की मला असं वाहन वामन भाऊच कसं आहे वाचसिद्धी होती त्यांना कडक बरोबर वामन भाऊच कडक काम आहे म्हणजे बोलून त्यांच्या बोलण्याने जे व्हायचं तोंडातून जे यायचं ते व्हायचं तुम्ही आता तेच म्हणलं वामन भाऊंना की वामन भाऊ तुम्ही असतात ना कारण शेवटी ऊर्जा रुपानी हे सगळे संत महंत हे ईश्वराचेच अवतार असतात ते असतात म्हणूनच इथे येतो आपण अशी कितीतरी मंदिर असतात ना जातो का आपण तिथं पण गईनाथ गडाच्या मंदिराचं महत्व आहे इथे ते ऊर्जा रूपानी वास्तव करतात त्यांना म्हणलं तुमच्या जिभेवर सरस्वती विराजमान आहे तुम्हाला वाचा सिद्धी आहे तुमच्या वाचेतून मला आशीर्वाद द्या की हे प्रेम कधीच कमी होऊ नये मुंडे साहेबांनी जसं प्रेमच प्रेम मिळवलं तसं प्रेम, प्रेम, प्रेम मला मिळावं आणि ह्या लोकांच्या अत्यंत थकलेल्या गरीब कष्टाळू अशा डोळ्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची शक्ती या माझ्या हातामध्ये मा यावी हेच मी वामन मोहनच्या चरणी प्रार्थना केली आता निवडणूक जिंकण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माझ्यावर प्रेम तर करताच करणं आवश्यक आहे तुम्हाला मागून मी तुमचा अवमान करणार झोपेतून उठून नेलं तरी करणार पण आजूबाजूच्या गावांना सगळीकडे जावा सांगा लोकांना अफवांवर विश्वास ठेवू नका काळजी घ्या कारण शेवटी एकदा माझ्या विधानसभेच्या वेळी कसं झालं गणित असतात राजकारणाचे ते गणित बिघडून देण्याचं काम माझे भेटी गाठी होत राहतात पुन्हा निवडून आल्यावर भेटलेलं परवडते पडल्यावर भेटण्यापेक्षा त्यामुळे निवडून येऊ द्या मला त्यामुळे जिथं गरज नाही माझ्या जाण्याची ओ महाराज सगळे तुम्ही कार्यकर्ते तुमच्या जिल्हा परिषदेचा प्रचार सुरू करू नका मला इकडे ज्या गावात एकही फुली बाहेर नाही त्या गावात आता नेऊ नका त्याच्यात नंतर न्या आता जिथं जायचं तिथं न्या शहाणी तुम्हाला सगळं समजते त्यामुळे आता मला सगळीकडं सगळ्यांना भेटू द्या सगळ्यांना मतदान मागू द्या मी काही फार मोठी नाही मला माहित नाही की मी उभी राहिले म्हणजे काहीतरी समोर कोणी नाहीच आहे असं नाही कुणी उभं असलं लोकशाहीत तर त्या त्या निवडणुकीला आपण खूप प्रामाणिकपणे लढलं पाहिजे माझ्या या निवडणुकीमध्ये प्रीतम ताई तर माझ्यावर करणारच आहेत मी नाही पोचेन तिथं प्रीतम ताईना मी पाठवणार आहे सुरेशांना दस ते काम करणार आहेत आदरणीय धोंडे साहेब करणार आहेत राजेंद्र मस्के करणार आहेत महेंद्र गर्जे करणार आहेत मधुकर जाते करणार आहेत अनुरोध सानप करणार आहेत सुधीर गुमरे करणार आहेत सगळेच करणार आहेत हे काम माझं आता हे सगळ्यांनी मिळून लीड दिली आता तर महायुती झाली आहे ना आजबे काका आमच्यावरच का आहे सुरेश अण्णा आमच्यावरच आहे दोंडे साहेब आमच्यावरच आहेत आता मला आष्टीत किती वेळ द्यावा तर तुम्ही ते लीड मागच्या वेळेपेक्षा दुप्पट होईल असं एक विश्वास आणि सगळेजण कामाला लागा मुंडे साहेबांना शोध असं मतदान घेऊन मला दिल्लीमध्ये जाऊ द्या टाईट कॉलर मध्ये जाऊ द्या आणि मग तुमची वाघ इन म्हणता ना मला आईला आईला आप, बापाला आपल्याला एक रुवागच वाटत असते जरी ती असले एवढं बारक तरी त्या नोटाळ माझा वाघ आला माझा वाघ आला आता मी बारकी बिरकी नाही चांगली धडधाकट आहे आता मी म्हणलं मला वाघेन म्हणते तर बाहेरच्या लोकांना खूप पोटा दुखतोय दुसऱ्या कधी तिकडच्या दुसऱ्या वाघेन कसं म्हणतात मग काय म्हणाव मग आता वाघेन नाहीत काय नागिन म्हणाव का वाघेनच म्हणणार ना कारण वाघासारखं काळीच आहे कधी कुणासमोर झुकलो नाही कधी रुकलो नाही कधी थकलो नाही कधी लाचार नाही झालो संकट आले तरी लढलो नाही आणि खूप मिळालं भव्य काही तर त्याच्यातही बिघडलो नाही बरोबर आहे ना हे चेहऱ्यावरच हसणं हे माझे भाव असेच आहेत पण पद असता नाही पद नसता नाही हेच ईश्वराची साहेबांची शिकवण आहे आता मला आशीर्वाद द्या सगळेजण आणि मला भरपूर मोठं यश मिळू द्या माझं यश हे माझं नाही माझं यश हे प्रीतम मुंडेचं नाही माझ्या लेकराचं सुद्धा नाही माझं यश तुमचं आहे तुमच्यासाठी अ माझ्या कारखान्यावर धाड पडली तर तुम्ही लोकांनी अकरा कोटी जमा केले हो बिचारे इकडे म्हणजे तुम्ही एकटे नाही महाराष्ट्रातले पाथर्डी नगर सगळे आणि मी घेतले नाही ते काही पैसे पण मला फार वाटलं की मी यांच्या कर्जातच आहे आता मी माझ्या मुलाला म्हणलं बघ तुझ्या आधी त्यांचा अधिकार आहे माझ्यावर तुमचा खरंच माझ्यावर अधिकार आहे पुढचे पाच वर्ष जर ईश्वरानी मला दिले ना तर परत असं काम करीन की मग तुम्ही पण माझे फोटो लावताल नंतर ठीक <च्चारी> मग आता आशीर्वाद द्या आता मला वेळ घेऊ नका कारण अजून सात आठ कार्यक्रमात मला तीनच वाजतील घरी जायला तर मला आशीर्वाद द्या मी तुम्हाला चरणी नतमस्तक होते तेरा मेला भरपूर मत देऊन मला आशीर्वाद द्या <फ़़>।